नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त एक दिवसीय गुरुचरित्र पारायण कसे करायचे आणि ते पारायण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात आणि आपले आयुष्य कसे बदलते आणि आपल्या सगळ्या संकटांचे एकच उत्तर म्हणजे गुरुचरित्र पारायण करणे हे होय, हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसाचं मन. तर माणसाचं मन हे अतिशय चंचल असतं, ते एका ठिकाणी कधीही स्थिर राहत नाही आणि त्याचमुळे आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो, पण इतरांच्या गोष्टींमध्ये आपण जास्त लक्ष देतो आणि त्यामुळे आपल्याला जो त्रास होतो तो खूप जास्त असतो. आणि गुरुचरित्र जर पारायण आपण अशा वेळेला केलं तर आपलं मन शांत होण्यास मदत होते आणि आपल्या मनामध्ये जे काही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार किंवा काही कुठल्या भावना येत असतील तर त्या तिथल्या तिथेच थांबण्यासाठी मदत होते. तसेच गुरुचरित्र पारायण केल्यामुळे ना आपल्याला परमेश्वरासोबत राहिल्याचा आनंद प्राप्त होत असतो आणि आपल्याला सुखसमृद्धी तर मिळतेच गुरूंचे पारायण केल्यामुळे, पण आपल्या स्वभावामध्ये हळूहळू बदल होण्यास सुरुवात होते आणि आपल्यातील अहंकार, लोभ, ईर्ष्या इत्यादी सर्व गोष्टी कमी होण्यास मदत होते आणि त्यामुळे आपण एक परिपूर्ण व्यक्ती म्हणून गुरूंच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळे ते सुख आपल्याला प्राप्त होते आणि आपण या जगामध्ये सर्वसुखी असल्याचा भास आपल्याला होत असतो आणि आपल्या चेहऱ्यावरती अतिशय तेज निर्माण होत असते. तर हे होते गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व. आता मी तुम्हाला एकदिवसीय गुरुचरित्र पारायण कसे करायचे हे थोडक्यात सांगते. तर त्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण ग्रंथ लागणार आहे आणि जो छोटा ग्रंथ आहे ज्या महिलासुद्धा वाचू शकतात त्यामध्ये संस्कृतमध्ये अध्याय दिलेले आहेत, पण त्याचा अनुवाद एकाच पानाचा मराठीमध्ये सुद्धा दिलेला आहे. तर मी मठामध्ये सुद्धा गुरुजींना विचारलेलं होतं, आमच्या इकडच्या मठामध्ये, तर त्यांना मी विचारलेलं की गुरुजी मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे पण मला संस्कृतमध्ये काहीही समजणार नाही आहे आणि मराठीमध्ये सुद्धा दिलेलं आहे, तर मी कोणतं वाचू? तर मला गुरूंनी असा सल्ला दिलेला होता त्यावेळेला की तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये तुम्हाला वाचायचं आहे, म्हणजेच मराठीमध्ये तुम्ही वाचलात तरी चालेल, तुम्हाला मराठी समजतं ना तर मराठीमध्ये तुम्ही वाचू शकता. एवढंच काय की तुम्हाला त्यातला अर्थ समजला पाहिजे आणि त्यामुळेच तर तुम्हाला त्याचा गुरूंची कार्य काय आहेत किंवा जे काही गुरूंनी कार्य केलेलं आहे ते तुम्हाला समजेल, म्हणून तुम्ही संस्कृतमध्ये न वाचता मराठीमध्ये अनुवाद वाचला तरीही चालणार आहे. मग त्याप्रमाणे मी तुम्हाला इथे सांगते आहे की त्यामध्ये मराठीचा अनुवादसुद्धा दिलेला आहे, तो तुम्ही वाचला तरी चालेल.
आणि तो वाचण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागत नाही आहे. फक्त एक पेजचाच अनुवाद मराठीमध्ये दिलेला आहे, संस्कृतमध्ये जास्त माहिती दिलेली आहे, पण त्याचा अनुवाद मात्र मराठीमध्ये एकच पान आपल्याला झालेला आहे. आणि तो आपल्याला 53 अध्याय एका बैठकीत बसून वाचायचे आहेत. प्रत्येक अध्याय मनापासून पूर्ण करायचा आहे आणि त्या कथा जे गुरुंनी कार्य केले ते मनातल्या मनात आठवून आणि ते अतिशय मनोभावे श्रद्धेने केलं ना, तर एका दिवसाचे पारायण तुमचे या पद्धतीने सफल होणार आहे. जर या कालावधीमध्ये कोणाचं 7 दिवसांचं पारायण करणं शक्य झालं नसेल किंवा काही कारणामुळे, आजारपणामुळे किंवा महिलांचं मासिक धर्मामुळे ते काम पूर्ण झालं नसेल, तर गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मात्र तुम्हाला हे कार्य पूर्ण करायचं आहे म्हणजे करायचं आहेच. कारण या दिवशी आपण हे 53 अध्याय मराठीमध्ये अनुवाद वाचणार आहोत आणि तेवढंच पुण्य आपल्याला मिळणार आहे, कारण त्याचाच तो अनुवाद आहे संस्कृत भाषेचा आणि ते आपल्याला वाचल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या अडचणी तर दूर होणारच आहेत. आणि हे एका बैठकीत वाचण्यासाठी आपल्याला फक्त 1 तास किंवा सव्वा तास लागू शकतो, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. कारण मी सुद्धा जेव्हा केव्हा गुरुचरित्र पारायण केलेलं असेल ना, त्यावेळेला मराठीमध्येच अनुवाद वाचलेला आहे, पण ते मी 7 दिवसांचं करत होते. पण हे तुम्हाला मी वेळ नसल्यामुळे किंवा गुरूंची सेवा आपल्या हातून घडावी म्हणून एक दिवसाचं पारायण मी तुम्हाला इथे सोपा मार्ग सांगितलेला आहे. आणि मराठीमध्ये वाचण्यासाठी वेळ लागत नसल्यामुळे तो एका दिवसामध्ये 53 अध्याय सहज होऊ शकतात. 1 ते सव्वा तासामध्ये आपलं पारायण पूर्ण पण होऊ शकतं आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला तेवढ्याच पटीने मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला इथे कळकळीने सांगते, सर्वांनी हे गुरुचरित्र पारायण करा एक दिवसाचं. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण गुरूंना छोटीशी अनमोल भेट देऊया, ज्याने आपले गुरु आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी आपले गुरु आपल्यासोबत असतील. कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करा आणि सुरुवात करा. आणि गुरुचरित्र पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 जुलैला आपल्याला हे करायचं आहे. हे पारायण आपल्याला सकाळी लवकर उठून करायचं आहे. 4 वाजता उठा, 4 वाजल्यापासून आपण देवाची पूजा झाल्यानंतर आपण ते पारायण करू शकतो. नियम व अटी किंवा मांडणी कशी करायची हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. याच चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघू शकता आणि हे गुरुचरित्र पारायण मनापासून भक्तीने आणि श्रद्धेने पूर्ण करा. आणि माझ्याकडून तुम्हाला गुरुचरित्र पारायणासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांना कुणाला जमत नसेल 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी, तर त्यांनी प्लीज हा व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही माहिती इतर लोकांना देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांचं पारायण करण्याचं स्वप्न पूर्ण होईल आणि आपल्यामुळे एक गुरूंची सेवा घडेल. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.